श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय हनुमान. हिंदू धर्मात हनुमानजींची जयंती मोठ्या श्रद्धेने आणि थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी भक्त हनुमानजींच्या उपासनेत आणि भक्तीत मग्न राहतात, कारण हनुमानजींना संकटमोचन आणि भक्तांचे त्रास दूर करणारे मानले जाते. हनुमानजींचा आशीर्वाद मिळाल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. हनुमानाची स्तुती करणारी हनुमान चालीसा पूजेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. या चालिसामध्ये एक विशेष श्लोक आहे जो इतर श्लोकांपेक्षा अधिक प्रभावी आणि शक्तिशाली मानला जातो. हनुमानजींच्या चमत्कारिक आशीर्वादामागील कारण, हनुमानजींना भगवान शिवाचे अवतार म्हणून पूजले जाते आणि ते शक्ती, धैर्य आणि निस्वार्थ भक्तीचे प्रतीक मानले जातात. हनुमानजींचे जीवन संघर्ष, तपस्या आणि भक्तीचे एक अद्भुत उदाहरण आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा जीवनात कोणतेही संकट येते किंवा जेव्हा माणूस दुःखी असतो, तेव्हा तो हनुमानजींची प्रार्थना करतो. हनुमानजींचे वैशिष्ट्य म्हणजे ते त्यांच्या भक्तांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तयार असतात. हनुमान चालिसाचे पठण विशेषतः शक्तिशाली मानले जाते, कारण त्यात भगवान हनुमानाचे चाळीस मुख्य गुण आणि त्यांच्या कृतींचा उल्लेख आहे. पण हनुमान चालिसाचा एक श्लोक सर्वात शक्तिशाली मानला जातो. हनुमानजींचे सर्वात शक्तिशाली श्लोक म्हणजे नासे रोग हरे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जो कोणी हनुमानजींचे नाव घेतो त्याचे सर्व आजार आणि त्रास दूर होतात. हे श्लोक विशेषतः त्यांच्या आरोग्यदायी फायद्यांसाठी ओळखले जाते. जर एखाद्या व्यक्तीने सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे हनुमानजींचे नाव घेतले तर हनुमानजी त्यांचे सर्व आजार आणि शारीरिक त्रास दूर करतात. हनुमानजींचे आशीर्वाद मिळवण्याचे मार्ग. हनुमानजींच्या या शक्तिशाली श्लोकाचे पठण केल्याने केवळ शारीरिक वेदना दूर होत नाहीत, तर मानसिक शांती देखील मिळते. जर तुम्ही या श्लोकाचा नियमित जप केला तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक परिणामापासून वाचू शकाल. जर हनुमानजींच्या या श्लोकाचा जाप अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा केला तर ते खूप फायदेशीर ठरते. विशेषतः जर हा जप तुम्ही मंगळवारी केला तर त्याचा परिणाम आणखी जास्त असतो. निरोगी शरीर आणि मानसिक शांतीसाठी हनुमानजींची पूजा करा. कोणत्याही व्यक्तीसाठी तंदुरुस्त आणि निरोगी राहणे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण शारीरिक आणि मानसिक आरोग्याशिवाय कोणताही व्यक्ती आपला उद्देश पूर्ण करू शकत नाही. हनुमानजींची पूजा करून आणि या श्लोकाचा जप केल्याने व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक दोन्ही आरोग्य लाभ होतात. ही चौपाई रोगांचा नाश करते आणि व्यक्तीला शक्ती आणि ऊर्जा देते.
हनुमानजींच्या या चोपाईचा जप करण्यासाठी सकाळची वेळ सर्वोत्तम मानली जाते, परंतु संध्याकाळी प्रदोष वेळेसही हा जप तुम्ही करू शकता. जप करण्यापूर्वी अंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि हनुमानजींच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावल्यानंतर बसा. नामजप करताना एकाग्रता आणि भक्ती ठेवा. या जपाने शरीरात केवळ ऊर्जाचा संचार नाही तर मनही शांत होते आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हनुमान चालिसाचा हा श्लोक सर्वात शक्तिशाली आहे. तो सर्व दुःख आणि संकटे दूर करतो. व्हिडिओ पूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.